Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. गोंधळी वस्ती येथे श्री राम जयंती उत्सवात साजरी. गोंधळी समाज व मामाशी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज श्रीराम जयंतीनिमित्त गोंधळी वस्ती येथे आयोजक सनी वाघमारे, रवी वाघमारे यांनी उत्तम पद्धतीने तयारी केली. यावेळी प्रथमेश कोठे, विठ्ठल कोठा यांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आली. यावेळी समाजातील युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. राम आप्पा पाचंगे, रामहरी वाघमारे, रुपेश कुमार भोसले, परशुराम भिसे, गिरीश कोठा, वासुदेव यलदंडी, जितूभाईजी वाघमारे, दिलीप शिंदे, नागनाथ पाचंगे, गणेश भिसे, विकी चौगुले, विष्णू भिसे, जगताप देवकर, इतर सर्व पदाधिकारी मोठ्या आनंदात व उत्साहात सहभाग घेऊन श्रीराम जयंती साजरी करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.